मंत्री धनंजय मुंडे यांची कथित पत्नी करुणा मुंडे यांनी आता मात्र तोंड भरून कौतुक केलं आहे, ते म्हणजे आपल्या पती धनंजय मुंडे यांचं. कारण की एका प्रसार माध्यमाशी ते बोलताना म्हणाले आहेत, कारण की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी काही दिवसापूर्वी इगतपुरी येथे विपश्यना केली. त्यानंतर आज धनंजय मुंडे नाशिकमध्ये धार्मिक कार्यक्रमासाठी देखील दाखल झाले आहेत. नाशिक शहरातील प्रसिद्ध रामकुंडावर धनंजय मुंडे आणि काही धार्मिक विधीमध्ये सहभागी झाले. आता यावर करुणा मुंडे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की धनंजय मुंडे बाजीरावसारखे अजय योद्धे आहेत, असं करुणा मुंडे म्हणजे शर्मा म्हणाल्या. करुणा मुंडे यांनी नुकतंच एका टीव्ही माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे नाशिकमध्ये कार्यात सहभागी झाले आहेत त्याबद्दल विचारणा करण्यात आली, त्यावर त्यांनी हे भाष्य केलं. धनंजय मुंडेचं पद गेलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडे काही काम नाही. ते शांत राहून पक्षावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे लोक अशी बातमी पसरवत आहेत की धनंजय मुंडे परत मंत्री होणार, पण ते मंत्री होणार नाही हे सर्वांना माहिती आहे, असं देखील आता करुणा शर्मांनी म्हटलं आहे.